नमस्कार, मी आदेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी. मीटर रीडर कंत्राटी कामगार संघटनेचे एक फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन. महावितरण कार्यकारी अभियंता दर्यापूर यांना निवेदन. संपूर्ण महाराष्ट्रभर फॉल्टी मीटरच्या जागी स्मार्ट मीटर, प्रीपेड मीटर बसवण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे मीटर रीडिंग व वीज बिल वितरक करणाऱ्या कामगारावर बेरोजगारीचा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. या संदर्भात संघटनेचे शासन व महावितरणकडे वेळोवेळी उपोषण व निवेदनाच्या माध्यमातून त्यांच्या मागण्या मांडल्या आहेत. स्मार्ट मीटर बसवल्यानंतरही शासनाने वयाच्या साठ वर्षापर्यंत कामगारांना रोजगाराची शाश्वती द्यावी अशी संघटनेकडून मागण्या करण्यात आल्या आहे. यावर अद्यापही कोणत्याही चर्चा सुरू करण्यात आल्या नाही. स्मार्ट मीटर मीटर रीडर कामगारावर बेरोजगारीची वेळ येणार आहे असे निवेदनातून नमूद केले आहे. सदर निवेदन देताना मीटर रीडर कामगार रणजित गवई, गजूभाऊ कांबळे, रवी गवई, प्रवीण पातुरकर, योगेश इंगळे, उमेश हरसुले, अंकुश बाडे आदी उपस्थित होते. AMRAVATI MAZA न्यूजकरिता आदेश खांडेकर, दर्यापूर. दादा, सदर निवेदन दिलं, कशासाठी दिलं, काय सांगता?
महाराष्ट्र शासनाने जो स्मार्ट मीटर लावण्याचा निर्णय घेतला आहे, त्यामुळे काय होणार आहे की जे महाराष्ट्रातील मीटर रीडर आहेत त्यांच्यावर बेरोजगारीची बेरोजगारी निर्माण होणार आहे. त्यामुळे हे निवेदन देण्यात आलं आहे की येणाऱ्या एक तारखेपासून पूर्ण राज्यामध्ये काम बंद आंदोलन आम्ही करणार आहोत. त्याच्याबद्दल हे निवेदन उपविभागीय कार्यालयात आपण दिलेलं आहे.
फक्त दर्यापूर तालुक्यामध्येच अं, निवेदन देण्यात आले, महाराष्ट्र बंद?
पूर्ण पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे जिल्हे आपले आहेत जिथे मीटर रीडर काम करतात त्या सर्व ठिकाणी अशा प्रकारचे निवेदन देण्यात आले आहे आणि सर्वांनी एक फेब्रुवारी ह्या दिवसापासून पूर्णपणे मागण्या पूर्ण होईपर्यंत काम बंद आंदोलन ठरवले आहे.
ठीक.